नमस्कार, आज आपण मागच्या हुकांच्या प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. बऱ्याच वेळेस आपल्याला घागऱ्यावरचं वगैरे ब्लाऊज शिवायचं आहे, मागे हुक टाकायचे आहेत किंवा मागे गळा बनवायचा आहे, त्यावेळेस पुढच्या हुकांचं ब्लाऊज न करता मागच्या हुकांचं जर बनवायचं आहे तर कशा पद्धतीने कटिंग करायचा, काय छोटासा बदल करायचा हे आज आपण इथे बघणार आहोत. त्यासाठी इथे आपण हे चौतीस छातीच्या मापाचं मागच्या हुकांच्या ब्लाऊजचं कटिंग करणार आहोत. त्यासाठी आज आपण इथे पुढच्या भागाचं कटिंग शिकणार आहोत. मागच्या भागाचं कटिंग आपण मागील व्हिडिओमध्ये शिकलेलं आहोत. त्यासाठी मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. घडी माझ्या बाजूला ठेवलेली आहे. ज्यावेळेस तुम्हाला पेपर पॅटर्न बनवायचा आहे मागच्या हुकांचं त्यावेळेस घडीचा पेपर घ्या, म्हणजे तुमचं कटिंग बिघडणार नाही. कपड्यावर ठेवताना पण ही बाजू जी आहे ती आपल्याला घडी कपड्याच्या घडीच्या बाजूलाच ठेवायची आहे, त्यामुळे ही छोटीशी गोष्ट लक्षात ठेवा. आता घडीच्या बाजूला आपल्याला टाकायची आहे ब्लाऊजची उंची अधिक एक इंच शिलाई मार्जिन. आता ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, पण हे चौदा इंच उंची टाकत असताना खालच्या बाजूला एक इंच आधी सोडून द्यायचं आहे आणि मग आपल्याला बाकीचं पॅटर्न टाकायचं आहे. हे एक इंच अंतर आधी सोडून देते. इकडच्या बाजूला काही सोडायचं नाही, आपल्याला इकडची बाजू सरळ पाहिजे, घडीची बाजू जी आहे ती आपल्याला सरळ पाहिजे. फक्त खालच्या बाजूला हे एक इंच अंतर आपण सोडणार आहोत. मग इथे ब्लाऊजची उंची अधिक एक इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची चौदा इंच आहे, एक इंच ऍड केलं पंधरा इंच, हे इथे मार्किंग केलं. आता आपण हे चौतीस छातीच्या मापाचं बनवतोय, त्यामुळे सगळी मापं चौतीस छातीच्या मापानेच टाकायची आहे. आता हे बोटनेकमध्ये शिकतोय, लक्षात घ्या. बोटनेकमध्ये ज्यावेळेस आपल्याला बनवायचं आहे, बोटनेक म्हणजे आपला छोटा गळा येतो, मग सगळी मापं टाकताना बोटनेक चार्टनुसारच आपल्याला टाकायची आहे. म्हणजे शोल्डर मुंड्याची मापं आपल्याला मोठी घ्यायची आहे. सव्वा सहा इंच शोल्डर घेतलं आणि सव्वा सहा इंच मुंडा घ्यायचा आहे. जर तुम्ही हे शोल्डरचं माप छोटं टाकलं तर तुमचा ब्लाऊज अंगामध्ये व्यवस्थित बसणार नाही, त्यामुळे ही छोट्याशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी त्या लक्षात ठेवा. इथे सव्वा सहा इंचाचा मुंडा घेतला, हे अंतर जोडून घेतलं. त्यानंतर इथे छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता चौतीस छातीचा आहे, चौथा भाग आला साडेआठ इंच, दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, हे अंतर पट्टीने जोडून घेतलं. ह्या ब्लाऊजमध्ये कमर घेराचं माप टाकायचं नाहीये, हे अंतर सरळ खाली पट्टीने जोडून घेतलं. त्यानंतर आपल्याला द्यायचा आहे मुंड्याचा आकार. आता आपण इथे फक्त पुढच्याच भाग बनवतोय, मागच्या भागाचं कटिंग करत नाहीये, फक्त पुढच्या भागाचं पेपर पॅटर्न शिकतोय. त्यामुळे ह्या पॉइंट पासून आतल्या बाजूला अर्धा इंचावर मार्किंग केलं, हे अंतर पट्टीने जोडून घेतलं, फक्त पुढच्या मुंड्याचा आकार आपण इथे देणार आहोत. ह्या पॉइंट पासून पुन्हा मी इथे एक इंचावर मार्किंग केलं आणि इथे हा मुंड्याचा आकार देऊन घेतला आणि हा आकार आतल्या रेषेला आपल्याला जोडायचा आहे. मग खालच्या बाजूला आपल्याला इकडनं टाकायचा छातीचा दहावा भाग. आता आपलं चौतीस छातीच्या मापाचं ब्लाऊज आहे, म्हणजे तीन इंच. हे बघा, हे कॅल्क्युलेशन कसं आहे माहिती आहे का, चौतीस छातीच्या मापाचं ब्लाऊज आहे ना, दोघांमध्ये डॉट द्या, म्हणजे हे जे अंतर आहे ते आहे इंच आणि हे जे आपल्या पुढच्या रेषा आहेत टेपवरच्या त्या म्हणजे तीन इंच आणि टेपवरच्या चार रेषा म्हणजे साडेतीन इंच हे मार्किंग होतं. हे साडेतीन इंचावर मी इथे मार्किंग केलं आणि टक्सच्या दोन्हीही बाजूला मी इकडे सव्वा इंचावर मार्किंग केलं, इकडे सव्वा इंचावर मार्किंग केलं आणि उभा टक्स आपल्याला घ्यायचा आहे साडेचार इंचाचा. हे साडेचार इंचाचं इथे मार्किंग केलं. आता हे जे मार्किंग केलेले आहे ते सगळे मार्किंग आपल्याला जोडून घ्यायचे. ही कटिंगची अगदी सोपी पद्धत आहे, कमी वेळात तुमचं पेपर पॅटर्न अगदी परफेक्ट तयार होतं, लक्षात घ्या. आता मुंढ्यातून आपल्याला हा प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा. आकार देत असताना आकार आपला हा ह्या पॉइंटच्या पुढच्या बाजूने गोल राऊंड शेप आला पाहिजे. ह्या डॉट इथे पुढे पाव इंचाने हा आकार गोल पुढून आला पाहिजे. हा झाला आकार देऊन. मग त्यानंतर आता आपला हा टक्स कटिंग होईल. कटिंग झाल्यानंतर आपल्याला शिलाईला कपडा शिल्लक राहिला पाहिजे. बऱ्याच वेळेस फिटिंगसाठी कपडा शिल्लक राहत नाही, तसं होऊ नये. मग इकडच्या बाजूला आपल्याला दीड इंच अंतर वाढवून घ्यायचं, फक्त पुढच्या भागासाठी. हां, दीड इंच अंतर इथे वाढवून घ्यायचं आहे आणि हे अंतर इकडे पट्टीने तिरकस मुंड्यातून जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला हा जो टक्स आहे तो फिटिंगच्या बाजूकडे जोडून घ्यायचा आणि इकडे काच बटन पट्टीच्या बाजूकडे जोडून घ्यायचा. आता तुम्ही म्हणाले तिरकं कसं, तर शिवण झाल्यानंतर ऑटोमॅटिक हा भाग सरळ होतो, त्यामुळे हे तिरपं असंच कटिंग करा. म्हणजे जो छातीमध्ये ब्लाऊज बघा खालून जर कप साईज मोठी असेल तर उचलल्या तरंगल्यासारखा होतो, तो ह्या वाढवलेल्या अंतरामुळे होत नाही. आता याचं कटिंग करून घेऊया, म्हणजे हा कसं दिसतं कटिंग हे तुमच्या लक्षात येईल. इथे गळाखोलीचं अंतर राहिलं, इथे गळाखोलीचं अंतर घेऊया. आता आपला हे चौतीस छातीचं आहे, पावणे चार इंच गळाखोलीचं अंतर घेतलं. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार टाका. आता कॅनव्हासचा गळा बनवायचा असेल तर गळ्याचे आकार नंतर कापा, जर नसेल बनवायचं तर इथेच तुम्ही आकार टाकून घ्या. आता चार इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, साडेचार इंच. कॅनव्हासचे गळे शक्यतो कपड्यावर कट करा, पेपरवर कटिंग करू नका. आणि इथे गळ्याला आकार देऊन घेतला. आता याचं कटिंग करून घेऊया. हे पॅटर्न दिसतं कसं हेही तुमच्या आज लक्षात येणार आहे. मागच्या भागाचं कटिंग तर आपण अगदी सोपं नेहमीच्या पद्धतीनेच करायचं आहे. हे वाढवायला विसरायचं नाहीये, लक्षात घ्या. आणि हे जे वाढवलेलं आहे आपल्याला ह्या पॉइंट पर्यंतच करायचं आहे, लक्षात घ्या. हा टक्स आपल्याला इथे कट करून टाकायचा. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. या ठिकाणी आपण इथे तिरकस हे कटिंग करणार आहोत. इथे गळ्याचा आकार कापून घेऊया आणि आपल्याला हा जो टक्स आहे तो कटिंग करायचा आहे. तो कटिंग कसा करायचा ते बघूया.
हे बघा, हे पॅटर्न आपला अशा पद्धतीने तयार झालं. आता हे घडीच्या भागावर असल्यामुळे हे बघा आपलं हे पॅटर्न अशा पद्धतीने हे तयार होणार आहे. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला कपड्यावर कटिंग करायचं तर ही जी बाजू आहे ती आपल्याला कपड्यावर घडीच्या बाजूलाच ठेवायची आहे, लक्षात घ्या. हे जर चुकलं तर तुमचं ब्लाऊज बिघडेल, त्यामुळे लक्षात ठेवा ही बाजू ठेवताना कपड्यावर आपल्याला घडीच्या बाजूलाच ठेवायचं आहे. म्हणजे हे ब्लाऊज आपलं शिवण पुढचा भाग अशा पद्धतीने हा प्रॉपर आपला तयार झाला पाहिजे. म्हणजे शिवण झाल्यानंतर ही खालची बाजू जी आहे इथे पूर्ण आपल्याला कमरेला जशी आपण दुमड पट्टी देतो तशी दीड ते दोन इंचाची पट्टी काढायची आहे आणि पूर्ण ह्या भागाला आपल्याला दुमड पट्टी टाकायची आहे. आणि हा मध्यभाग येणार आहे, दुमड पट्टी कमरेसारखी टाकून मागच्या बाजूला तुम्ही आपला मागचा भाग करून सेंटरला तिथे पाहिजे तसं गळ्याचा आकार करून मागे तुम्ही तिथे हुक टाकू शकता. आणि हे अशा पद्धतीने तुम्ही मागच्या हुकांचं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग आपण आज शिकलेलो आहोत. तुमच्या अजून काही अडचणी असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.